मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. मोर्चेबांधणी विधानसभेची ही मालिका आम्ही माध्यम यूट्यूबवर सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये औसा विधानसभा मतदारसंघामधून उभा राहणारे एक शिवसैनिक आहेत, ज्यांचं नाव आहे संतोष सोमवंशी, यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सुरुवातीला मी संतोष भाऊंचा परिचय थोडक्यात करून देत आहोत. संतोष सोमवंशी हे धानोरा, औसा तालुक्यातील जो धानोरा म्हणून गाव आहे तेथे रहिवासी आहेत. सरपंच पदाची कारकीर्द त्यांनी 2005 पासून सुरू केली आणि सरपंच पूर्ण असताना पुन्हा उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचा असेल, औशाचं ह्याच्यात बाजार समितीमध्ये त्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे. असे करता करता सध्या ते महाराष्ट्र राज्य बाजार समितीचे उपसभापती आहेत. महाराष्ट्र राज्य उबाठा गटाचे ते सहसंपर्क प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. अशा या संतोष सोमवंशी यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. जय महाराष्ट्र.
जय महाराज कुलकर्णी साहेब, आपण आज माझी मुलाखत घेण्यासाठी आलात त्याबद्दल मी तुमचे शतशः आभारी आहे.
संतोष भाऊ, तुमची औसा मतदारसंघामधून निवडणूक लढवायची इच्छा असल्याची मोठी हवा सध्या आम्हाला पाहायला मिळते, काय खरं काय?
मी 2015 पासून Shivsena चा जिल्हा प्रमुख म्हणून औसा लातूर जिल्ह्यामध्ये काम करत असताना मी कुठली निवडणूक लढावी हा डोक्यात विचार न ठेवता सतत लोकांचे काम करणं आणि सतत लोकात राहायचं. आपला छंद आहे राजकारणाचा असो, समाजकारणाचा असो. गेल्या 10 वर्षामध्ये उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेऊन, सामाजिक उपक्रम घेऊन, बाळासाहेब ठाकरेच्या जयंतीनिमित्त असतील, वेगवेगळे कार्यक्रम घेऊन मी आजपर्यंत काम करत आलोय. निश्चित लोकांचीच अशी इच्छा आहे की मी एक सामान्य कुटुंबातला माणूस, मी शेतकरी कुटुंबातला, मला राजकीय काही पार्श्वभूमी नाही, पण लोकातूनच अशी इच्छा आहे की मी निवडणूक लढावी. जर सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जर मला आदेश दिला तर मी निश्चित विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
तुम्ही मगाशी उल्लेख केला की मी जनतेचाच उमेदवार आहे, जनतेनंच मला उमेदवारी दिलेली आहे.
हो,
मग तुम्ही नुकतीच लोकसभेची जी निवडणूक संपलेली आहे तर धाराशिव मतदारसंघामध्ये आपला औसा येतो, तर यामध्ये किती लीड दिली तुम्ही?
हा, हो हो. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार ओमराजे निंबाळकरला 35,000 मताची लीड औसा विधानसभेमधून आम्हाला भरभरून मिळाली.
भरभक्कम.
आणि निश्चित ही जागा जर शिवसेनेकडे राहिली तर ह्या जागेवर आम्ही विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आता विद्यमान आमदार आहेत Abhimanyu पवार, हे तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा उजवा हात म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी आपल्या मतदारसंघात भरपूर कामं केलेली आहेत. एक लोकप्रिय आमदार म्हणून ते त्यांची ओळख आहे. अशा एका लोकप्रिय आमदाराच्या विरोधात तुम्ही शब्द ठोकून कसा उभारणार?
कुलकर्णी साहेब, हे तुम्हाला वाटतात लोकप्रिय, लोकप्रिय नाहीतच ते आमदार.
अच्छा.
तुम्हाला सांगू का, मी तुमच्या माध्यमातून औसा विधानसभेतल्या लोकांना सांगतो की फक्त पेपरवर जाहिरात देणं आणि प्रसिद्धी होणे ह्याच्या पलीकडे काहीच काम नाही. औसा विधानसभेतल्या सामान्य जनतेला जर तुम्ही आज विचारलात तर Abhimanyu पवार बिलकुल निष्क्रिय आमदार आहेत. आणि तुम्हाला वाटतंय की एवढं मोठं प्रस्थान हे, आम्हाला वाटत नाही, ते फार काहीच विषय नाही. लोकसभेमध्ये तुम्ही फार मोठे निकाल बघितला. आज औसा विधानसभेमध्ये बचत गटाच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक महिलेला पैसे द्यायचं काम केलं. आमदारनं एवढे कामं जर मी केलो म्हणून सांगत असतील तर त्यांच्या कामामुळे लीड मिळायला पाहिजे होती ना. उलट त्यांनी चॅलेंज केले होते निवडणुकीचा फॉर्म भरताना की औसा औसा म्हणून असं घोषणा दिली तिथं धाराशिवमध्ये आणि सांगितले की औशातून मी सर्वाधिक लीड देणार अशी घोषणा केली. तिथं शर्यत लावलं म्हणून त्याने तोंडानं सांगितले. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ऐकलं की राजा राऊत आणि माझी शर्यत लागली की कोण लीड देणार. तर म्हणजे त्यांच्या काम जर असतं तर लोकसभेमध्ये त्यांना लीड मिळाली असती ना. त्यांचं शून्य काम आहे, फक्त जाहिरातबाज देणं, पोकळ जाहिराती, पोकळ आश्वासन देणं. मी त्यांचा पर्दाफाश योग्य वेळी फार मोठ्या प्रमाणात करत की त्यांनी आजपर्यंत का कामं केले. अहो, त्यांनी विधानसभा लढण्याच्या अगोदर जी कामं करतो म्हणले होते, एवढे एवढे कोटीचे कामं आणतो म्हणून बोर्ड लावले होते, ते सुद्धा कामं आजपर्यंत झाले नाही. आणि निव्वळ आता रस्त्याचे जनक म्हणून त्याने, मी शेतरस्त्याचा जनक म्हणून स्वतःला म्हणून घेऊन पाठ थोपटावून घेते. मी तुमच्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान करतो, तुम्ही आमदार होण्याच्या अगोदर औसा विधानसभेतल्या प्रत्येक गावामध्ये एक ना एक रस्ता MREGS मधून झालेला होता. प्रत्येक गावात मी जाहीर आव्हान करतो, जर MREGS मधून तुम्ही आमदार होण्याच्या अगोदर जर कामं जर प्रत्येक गावात झाली असतील तर तुम्ही जनक कसं होऊ शकता? ते थोटांड आहे रस्त्याचे जनक म्हणून म्हणते, ते स्वतःलाच म्हणून घेणार जनक. कशाचं जनक? जनक का बिनक?
बरं, आता एवढ्या मोठ्या विद्यमान आमदारासमोर तुम्ही उभा टाकणार आहात विधानसभेला औसा मतदारसंघातून, तर तुम्ही कोणते प्रश्न घेऊन जाणार आहात जनतेच्या समोर?
मूळ गोष्ट तुम्हाला सांगतो, हे आमदाराचं नावच अभिमन्यू आहे आणि तो स्वतः चक्रव्यूहात अडकतो कुठल्या ना कुठल्या. आता तुम्हाला सांगतो, जनतेसाठी प्रश्न घेऊन जायचा असेल तर हा आमदार आमच्या तालुक्यातलाच नाही, त्याच्यामुळे या आमदाराची आमच्या तालुक्यातल्या जनतेसोबत आजपर्यंत नाळच जुळली नाही, 4.5 वर्ष झाली. त्याच्यामुळं एक मी सामान्य जनतेतला ह्याच भागातला आणि आमदार परका परका असल्यामुळं त्याला आपलंस आजपर्यंत जनतेनं केलीच नाही आणि त्या बेसखाली 100% विजय आम्हाला मिळणार आहे.
अच्छा, तुम्ही संतोष भाऊ औसा मतदारसंघामध्ये काम करत असताना बाजार समितीचं फार जबरदस्त उल्लेखनीय काम तुम्ही केलेलं आहे.
हा
म्हणजे पूर्वी आठवड्याला एकदा बाजार तिथे चालायचा बाजार समिती, पण तुमच्या कारकिर्दीमध्ये एकदम ऊर्जित अवस्था मिळाली त्या बाजार समितीला, तर ते काय त्याचं कामाचं?
हा कुलकर्णी साहेब, मला ज्या पदावर मला संधी मिळाली त्या पदाचं मी सोनं करायचं काम आजपर्यंत केलं. मी धानोरा गावचा सरपंच होतो. धानोरा गावचं काम अत्यंत चांगलं केलं म्हणून मला 4 वेळेस धानोरा गावच्या निवडणुकीमध्ये लोकांनी विजयी केलं.
बरोबर.
आजपर्यंत माझ्या ताब्यात धानोऱ्याची ग्रामपंचायत आहे. त्याच्यानंतर बाजार समितीचं काम करत असताना औशाची बाजार समिती ही आठवडी बाजार समिती होती. 2011ला ज्यावेळेस मी उपसभापती झालो 20 लाख रुपये उत्पन्न होतं फक्त. आज बाजार समितीचं उत्पन्न 2 कोटी रुपये वर्षाला, 8 कोटी रुपयाच्या ठेवीत. मी ऑनलाईन बाजार समिती केली, वेबसाईट स्वतंत्र केली, प्रत्येक आडतीवर सौदा जायचं केलं, इलेक्ट्रॉनिक वजन काटे केलं, करता बंद केला आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपवरची बाजार समिती जर आज कुठली असेल तर ती औसा बाजार समिती आहे आणि ती निर्माण करण्यामध्ये माझा काही ना काही वाटा आहे. त्याच्यामुळे मी अभिमानानं तालुक्यामध्ये सांगू शकतो की मी औसा बाजार समितीचं नावारूपास आणण्यासाठी माझा त्याच्यात वाटा आहे. मी खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये तूर आणि हरभऱ्याची खरेदी शासन करू शकत नव्हतं आणि हमी भावापेक्षा कमी भावानं जात होते. त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला आम्ही सरकारमध्ये होतो, मी विनंती केली, महाराष्ट्रात पहिली विनंती मागणी मी केली की हरभरा तूरची जर खरेदी करत नसताल तर त्यांना अनुदान द्या. ही मागणी महाराष्ट्रात करणारा पहिला मी संघाच्या माध्यमातून, म्हणजे बाजार समितीचं काम करत असताना बाजार समिती नावारूपास आणली, खरेदी विक्री संघाचं काम करत असताना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पैसे फरकाची रक्कम जर कुठल्या तालुक्यात मिळाली आहे तर ती औसा तालुका आहे. तूर आणि हरभऱ्याची फरकाची रक्कम मिळवून दिली. या सगळ्या माध्यमातून मी शेतकऱ्याचे विविध प्रश्न घेऊन, टमाट्याचा प्रश्न असो, कांद्याचा प्रश्न असो, शेतकऱ्याचा कुठलाही प्रश्नासाठी वेगवेगळे आंदोलन केले मी. तुमच्या माध्यमातून मी सांगतो, या लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं संशोधन केंद्र इथं असलेलं संशोधन केंद्र होत असलेलं धनंजय मुंडेंनी परळीला नेलं.
हो.
मी धनंजय मुंडेची गाडी अडवली, पूर्ण बाजार समित्या बंद केल्या. औशाच्या आमदारनं एकदा तर म्हणलंय की संशोधन केंद्र औशात झालं पाहिजे किंवा लातूर जिल्ह्यात झालं पाहिजे. त्याला काही देणं नाही शेतकऱ्याचं. अहो, मी संशोधन केंद्र लातूर जिल्ह्यामध्ये होण्यासाठी आंदोलन केले. म्हणजे शेतकऱ्याच्या कुठल्याही प्रश्नावर सतत काम करत मी असलेला कार्यकर्ता आहे. मी सामान्य कार्यकर्ता म्हणूनच जनतेसमोर जाणार आहोत आणि या तुमच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कामासाठी कायमच मी झगडत राहणार आहे, निवडणूक असो या नसो.
एक शेतकरी कुटुंबात तुमचा जन्म झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याची व्यथा तुम्हाला जवळून तुम्ही पाहिलेल्या आहेत.
हो
म्हणजे एखादी वेदना काय असतात शेतकऱ्याच्या, तुम्ही ते जवळून पाहिले.
हो
शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील, नापीक असेल, शेतकऱ्यांना मिळणारं अनुदान असेल, तर या संदर्भामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही औसा तालुक्यात काय कामं केली आहेत, अशी उल्लेखनीय कामं शेतकऱ्याच्या संदर्भात कोणते आंदोलन वगैरे केलीत का?
हो, तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो की आम्ही सरकारमध्ये पाठीमागं असताना आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला ज्यावेळेस दुष्काळ पडला त्याच्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या प्रत्येक कुटुंबाला शिवसेनेच्या वतीनं घरी जाऊन मदत करायचं काम आम्ही तालुक्यातल्या पूर्ण पूर्ण तालुक्याच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मदत केली. त्याचबरोबर शेतकऱ्याला तूर असेल, हरभरा असेल ह्याच्या संदर्भात मदत करायचं काम केली. आम्ही गावागावात जाऊन नोंदणी करायचं, ज्यावेळेस हरभरा खरेदी केंद्र एकच औषध खरेदी विक्री संघाच होतं, गावागावात जाऊन नोंदणी करायचं काम आम्ही केलं. बरेच काम केलेत की तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बराच वेळ लागेल. असे काम करून आम्ही शेतकऱ्यात कंटिन्यू लोकांच्या संपर्कात असणारा मी आहे. मी काही राजकारण किंवा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम केलं नाही. मी कायम लोकांच्या कामातच आहे. कुठली निवडणूक लढावा हा हेतू नाही, पण लोकांचं काम करावं हा हेतू आहे. कारण बाळासाहेबांची जी शिकवण आहे आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या माध्यमातून आम्ही काम करत असतो.
आत्ता तुम्ही कालच मुंबईतून परतलात, Shivsena चा मेळावा देखील झाला तिथे.
हो हो
तिथे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट पण झाली असेल, काही चर्चा झाली का तुम्हाला म्हणजे तिकिटाच्या संदर्भात?
हो. उद्धव साहेबांची भेट झाली पण बोलणं झालं नाही. मी या माध्यमातून सांगतो की सर्व नेत्याशी माझा संपर्क झाला शिवसेनेच्या, आणि सर्व नेत्याला मी शिवसेनेकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहे अशी मी मागणी काल पक्षाकडे रितसर ठेवली. पक्षाने पण सांगितले की तू काम कर, सतत कामात आहेस, आम्ही तुझा सुद्धा विचार 100% करणारच आहे, असं तुला काही डावलून आम्ही चालणार नाही असं पक्षाच्या नेत्यांनी मला सूचना दिली. आणि मी पूर्वीपासूनच कामात असल्यामुळं तेच काम कंटिन्यू काम करत आहे आणि निश्चित त्याच्यात यश येईल असं मला वाटतंय.
मेळाव्याचा माहोल कसा होता इकडे, वातावरण कसं होतं?
फार चांगलं वातावरण, उद्धव साहेबांचं वातावरण मेळाव्यातच काय, महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नावानं लोक जप करण्यासारखं करत आहेत की उद्धव साहेबांचं नेतृत्व ह्या महाराष्ट्राला परत एकदा मिळावं, सहानुभूती.
सहानुभूती. सहानुभूती.
हा अशी सहानुभूती आहे उद्धव साहेबांबद्दल, काही विशेष नाही.
म्हणजे एक जबरदस्त उत्साह होता.
जबरदस्त होता, जबरदस्त होता.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रातून अनेक तुमच्यासारखे नेते मंडळी तिथे आलेली होती आणि एकंदर माहोलच निवडणुकीचा चेंज झाला असं एकंदर.
हो हो हो
वा. मग संतोष भाऊ, आता 2-4 महिन्यातच आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे, तुम्ही तर आता तयारी पण करत आहात, तर या संदर्भात तुमचे काही म्हणजे आता एवढ्या आमदाराच्या पराभूत करण्यासाठी तुम्ही काही रणनीती आखली असेल, काय ते काय म्हणजे तयारी कशी केली तुम्ही?
हो. मी तुम्हाला कुलकर्णी साहेब सांगितले की खासदार ओमदादा आमचे खासदार आहेत, जी खासदार बाळासाहेबाच्या शिकवणीप्रमाणे सामान्य लोकांचा फोन उचलायचं काम आणि सामान्य माणसाचं काम करायचं, या बेसवर ओमदादांनी एवढ्या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचं मतदान घेऊन 3.5 लाख मतांनी विजयी झाला.
हो.
ती ओमदादा ज्या पद्धतीने काम करतात, त्यांची कामाची पद्धत मला गेल्या 5 वर्षे त्यांच्या सावली म्हणून मी काम केले. औसा विधानसभेमध्ये ओमदादाचा दौरा आहे आणि मी कधी नाही असं कधी 5 वर्षात झालं नाही. त्यांची सावली म्हणून काम करायचं काम केले. त्याच्यामुळं त्याने जे जे कामाची पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे काम करायला हवं. आणि आता राजकीय का डावपेच राहते ते काही जाहीर सांगायचं नसते, ती निवडून आल्यावरच तुम्हाला कळेल की किती लोकात आहे आम्ही आहे.
<laughs> संतोष भाऊ, नुकतीच लोकसभा निवडणूक संपलेली आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात जरांगे फॅक्टरचा मोठा फटका बसलेला आहे, तर आता विधानसभेला सुद्धा त्याचा फटका बसेल का?
100% जरांगे पाटील साहेबांना जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला पहिल्या दिवशीपासून मी पाठिंबा दिलेला आहे.
अच्छा. पाठिंबा. हो.
जरांगे पाटील साहेबाच्या सभेला मी आंतरवाली सराटीला गेलेला आहे. जरांगे पाटील साहेबाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरारीनं भाग मी घेतला. मी विधानसभा निवडणूक लढायच्या म्हणून घेतलं नाही. उलट आमच्या औशाच्या आमदारांनी महाराष्ट्रामध्ये 288 आमदारापैकी एकमेव हा आमदार आहे की ह्या आमदारांनी जरांगे पाटलाला SIT लावा म्हणून मागणी करणारा औशाचा आमदार आहे. फेसबुक लाईव्ह केले आमदारांनी आणि आमदारांनी सांगितले की जरांगे पाटलाचा मी जाहीर निषेध करतो. जरांगे पाटलांनी देवेंद्रच्या बद्दल बोलल्यानंतर जाहीर निषेध करतो म्हणून अशी फेसबुक लाईव्ह आमदारांनी केली. आता बघा तुमचं फेसबुक काढून त्यांनी लाईव्ह कट करून टाकली ती, म्हणजे एवढी भीती आहे. आणि आता कुठं तर विधानसभा निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये कुठं मताचा फटका होऊन काल जरांगे पाटील साहेबाला जाऊन भेटले.
भेटून
ज्यावेळेस जरांगे पाटील साहेबाच्या सभा आंतरवाली सभा सराटीमध्ये एवढी मोठी होती, मराठवाड्यातले सगळे आमदार त्या सभेला होते. मी का म्हणतो नीट जबाबदार नाही का, औशाचा आमदार आपली फॅमिली घेऊन बाहेर देशामध्ये फिरायला गेले, त्याच्या फोटो माझ्याकडे, ते सुद्धा फोटो त्याने फेसबुकवरून उडवले त्याने.
त्यामुळे त्यांच्याबद्दल रोष आहे एकंदर, त्याचा फटका त्यांना बसेल.
हो, 100%, 100% भेटणार, 100% भेटणार.
तुम्ही तर आपला व्यस्त वेळातला वेळ काढून आम्ही विचारलेल्या प्रश्नाला तुम्ही अत्यंत सडेतोडपणे आणि निर्भीडपणे उत्तरं दिलीत आणि या तुमच्या एकंदर उत्तरानंच असं वाटतं की तुमची तयारी एक भरभक्कम झालेली आहे. आणि या संदर्भामध्ये माध्यम टीमच्या वतीने आम्ही तुमचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या भावी वाटचालीस आणि भावी आमदार म्हणून माध्यम टीमच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत.
Yes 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 Kulkarni साहेब, आभारी आहे तुमचा, तुमच्या माध्यम टीमचा.
धन्यवाद.
तुम्ही माझी मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुमच्या माध्यमातून मी अजून एकदा परत आव्हान सर्व औसा विधानसभेतील जनतेला करतो.
आता शेवटाकडे जाताना तुम्ही आव्हान काय करणार जनतेला?
हा, एक सामान्यातल्या माणसाला, एका भूमिपुत्राला संधी द्यावी एवढं आव्हान आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो.
धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, Madhyam Vrutt Seva.